तर मनोज जरांगे पाटील अखेर पाच महिन्यांनंतर आज आपल्या घरी परतणार आहेत. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून जरांगेंनी अंतरवाली सराटीत मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत घरी न जाण्याची शपथ त्यांनी घेतली होती. मराठा आरक्षण, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश, कुणबी प्रमाणपत्राची मागणी मान्य झाली. त्यानंतर आता जरांगे पहिल्यांदाच पाच महिन्यांनी घरी परतणार आहेत. यावेळी जरांगेंनी सगळे सोयरे अध्यादेशाची तातडीनं अंमलबजावणी करा अशी मागणी केली आहे. यांनी.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या पाच महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांचं आंतरवालीमध्ये आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन अजूनही सुरूच आहे. आता मराठा आरक्षणासाठी नवीन अध्यादेश राज्य सरकारने काढल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे, हे आज त्यांच्या घरी जाणार आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जरांगे पाटील आहे. दादा,
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
आजचा प्रोग्राम कसा कसा असणार आहे?
आज अ, पैठणला चाललोय. अ, पैठणहून आल्याच्या नंतर पुन्हा अंतरवाली येणार. अंतरवालीहून पुन्हा अ, घरी आता ते जायचं ठरलंय, त्यामुळे तिकडे तो कायद्याचा अध्यादेश निघाला आणि लगेच इकडे सुरू झालं. अ, जायला पाहिजे, पोरं वाट बघतात असं तसं, पण थोड्या दिवसात आहे घरी, कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत नाही जाणार, कारण मी संध्याकाळी पुन्हा ती घोषणा करणार. तू विनाकारण मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या त्यांना विरोध करू नको, त्यांच्या सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याला विरोध करू नको, पडद्याच्या मा- पाठीमागं राहून लोकांना पुढे घालू नको. गोर गरिबांचं देशातल्या सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होईल तर वाटोळ होईल आणि तुझ्यामुळं होईल. त्यामुळे त्याला एकदा विनंती करून सांगा, तसे त्याला मेसेज टाका की तू करू नको म्हणून. त्यांनी जर केलंच आमचं चॅलेंज तर आमचा नाविलाज आहे, मला ते चॅलेंज करावं लागणार आहे आणि ते रद्द होत आहे हे त्यालाही माहिती आहे. परंतु आम्हाला तसं नाही करायचं, आम्हाला गोरगरिबाच्या अन्नात नाही माती घालायची. त्याला समजून सांगा आमच्या अन्नात माती घालू नको. हे कायद्याचं राज्य आहे, तिथं कायदा बनवायला लागतो त्यासाठी. सगळ्या सोयऱ्यांचा म्हणजे ज्या मराठ्यांना आरक्षण नोंदी मिळाल्या नाहीत त्या मराठ्यांचा साठी कायदा बनणं खूप गरजेचं होतं. आणि पोरं गेले माझे करोडो गोरगरिबांचे आणि आता कायदाच घेऊन आले सगळ्या सोयऱ्यांचा.
Nitesh Mahajan, Zee media, Antarwali Sarati.